भंडारा शहरातील शास्त्री चौकात नफा कमविण्याचे आमिष दाखवून एका अज्ञात आरोपीने आयुर्वेदिक चिकित्सकाची 1,39,000 रुपयांनी फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव येथील नवनाथ रोकडे, वय 47 वर्षे, हे व्यवसायाने आयुर्वेदिक चिकित्सक असून ते सध्या भंडारा शहरातील शास्त्री चौक येथे किरायाने एका घरी राहतात. दरम्यान दिनांक 1 मार्च 2024 ते 8 मे 2024 या कालावधीत मोबाईल वापरकर्ता अज्ञात आरोपीने शास्त्री चौकात USDT कॉईनचे IPO खरेदी करून नफा कमविण्याचे आमिष दाखवून टप्प्याटप्प्याने त्यांच्याकडून 1,39,282 रुपये विविध बँक खात्यात अप्रामाणिकपणे जमा करण्यास प्रवृत्त करून नवनाथ यांची आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी फिर्यादी नवनाथ रोकडे यांच्या लेखी तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोज गुरुवारला दुपारी 3 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक पाटील हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.